ना बसणारे ना रेलणारे आणि महत्त्वाचं म्हणजे खाताना न चिकटणारे असे हे मऊ दाणेदार आपले बेसनाचे लाडू, ते सुद्धा एकदम सोप्या पद्धतीने आणि तोंडात टाकताच सहज विरघळणारे असे हे आपले बेसन लाडू आणि भरपूर दिवस टिकणारे सुद्धा. चला तर मग आता आपण बनवायला सुरुवात करूया. तर यासाठी मी जे रेग्युलर बेसन पीठ असतं घरात अवेलेबल तेच घेतलेलं आहे. तर हे बेसन पीठ जे आहे मी 1.5 वाटी घेतलेलं आहे. एकदम हलक्या हाताने वाटीमध्ये भरून 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे जे मेजरमेंट आहे मी वाटीने घेत आहे. तर त्यानंतर वाटीने मेजरमेंट घेतलेलं आहे. तर 1.5 वाटी बेसन पीठ घेतलं आणि त्याच वाटीने जे आहे 1 वाटी रवा घेतलेला आहे. नॉर्मल रवा घेतलेला आहे जो घरात अवेलेबल असतो, बारीक असो किंवा जाड असो, कुठलाही रवा घेतला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर त्यामध्ये मी नॉर्मल टेम्परेचरचं जे तूप असतं आपलं, गरम केलेलं नाही किंवा खूप जास्त थिजलेलंसुद्धा नाही, या पद्धतीचं तूप जे आहे साजूक तूप 50 ग्रॅम घातलेलं आहे वजनाने आणि मापाने म्हणाल तर 6 चमचे तूप जे आहे ते घातलेलं आहे. आता आपण जे तूप घातलेलं आहे ते व्यवस्थित मिक्स करायचं. या पद्धतीने मिक्स करायचं की बेसनच्या पिठापर्यंत किंवा मग रव्याच्या कणाकणापर्यंत जे आहे आपलं मोहन जे आहे व्यवस्थितरित्या लागलं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला ते मिक्स करायचं आहे आणि ज्यावेळेस आपण पिठाला थोडंसं दाबू तर आपली मूठ जी आहे वळली जाईल. या पद्धतीने ते तुपाचं मोहन जे आहे मिक्स करायचं आहे. त्याने काय होईल, छान असा बेसनाला एक दाणा येईल आणि टेस्टसुद्धा छान लागेल आणि कलरसुद्धा व्यवस्थित बाइंडिंग होईल. त्यामुळं तुपाचं जे मोहन आहे या पद्धतीने बघा तुम्ही मी लावून घेतलेलं आहे आणि अशी मूठ आली की समजून जायचं आपलं जे बेसनाच्या पिठाचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थितरित्या झालेलं आहे. तुपाचं मोहन जे आहे एकदम प्रमाणात झालेलं आहे. तर या ठिकाणी जे आहे आता या जे पीठ मळण्यासाठी मी एकदम कोमट पाणी घेतलेलं आहे. इतकं कोमट की आपण पाण्यात बोट घातला की आपलं बोट सहन करेल इतकं कोमट पाणी मी घेतलेलं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून जे आहे आपल्याला खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त मऊ नाही, असं मीडियम साईजचं जे आहे मीडियम कन्सिस्टन्सीचे जे आहे पीठ लावून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने जसं जसं लागेल तसं तसं मी थोडं थोडं पाणी जे घालत आहे. अगोदरच पाणी घेताना मी अर्धीच वाटी पाणी घेतलेलं आहे, अर्धी वाटीच्या थोडंसं वरती, आणि त्यातलं मला अर्धं पाणी लागलेलं आहे, म्हणजे मला फक्त पाव वाटी पाणी लागलेलं आहे. तर या पद्धतीने जे आहे पीठ मी थोडं थोडं पाणी घालून जे आहे असं व्यवस्थितरित्या जे आहे मसळून घेतलेलं आहे, मऊ घातलेलं आहे. आपण थंडसुद्धा पाणी घालू शकतो, पण काय आपण मोहन तुपाचं घातलेलं आहे आणि तुपाचं जे मोहन आहे आपण नॉर्मल घातलेलं आहे, तर ते थिजू नये म्हणून आपण कोमट पाण्याचा उपयोग करायचा आहे. आणि या पद्धतीचं जे आहे मी पीठ लावून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण या पिठाला एक 10 ते 15 मिनिटं आहे रेस्ट द्यायचे आहे. त्याने काय होईल, पीठ जे आहे छान मुरलं जाईल आणि मोहनसुद्धा व्यवस्थितरित्या त्यात मिक्स होईल. तर या पद्धतीने 10 ते 15 मिनटं जे आहे रेस्ट देऊन झालेले आहे. आता आपण एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला रवा लाडू करायचे आहेत. तर पीठ फोडून पाहिलं मी या पद्धतीने, बघा अशा पद्धतीने पीठ लागलं पाहिजे आपलं. तर एकदम तुम्ही बघू शकता मी जे हातात पीठ घेत आहे तर एकदम असं दाना दाना आपल्या हाताला लागत आहे, अजिबात कुठे चिकटतसुद्धा नाही आहे किंवा काहीच नाही. अशा पद्धतीने छोटीशी गोळी घेतली, हातावर व्यवस्थित गोल केली, त्यानंतर दोन्ही हाताच्या मध्ये दाबून घेतली आणि प्लेटवर ठेवून थोडीशी हलक्या हाताने जे आहे दाबून घेतली. तर या पद्धतीने जी आहे गोळी या पद्धतीने जे आहे चकत्या मी करून घेत आहे. तुम्ही हवं तर पोळपाटावर सुद्धा लाटू शकता किंवा मग असा मोठा पराठा बनवून किंवा चपाती मोठी बनवून त्याच्यासुद्धा चकत्या करू शकता. पण मी हे सोप्या पद्धतीने जे आहे खूप जास्त भांडे न भरवता तर या ठिकाणी जे आहे मी अशा पद्धतीने जे आहे चकत्या करून घेत आहे. आणि आता आपण जे चकत्या केलेल्या आहेत त्याला व्यवस्थितरित्या आपल्याला फ्राय होण्यासाठी एक ट्रिक वापरायची आहे इथे. ती ट्रिक म्हणजे ही की आपल्याला जो आपला काट्याचा चमचा असतो टोकदार, तर त्याने आपल्याला थोडेसे त्याला जे आहेत खड्डे पाडून घ्यायचे आहे. म्हणजे काय होईल, जेव्हा आपण त्याला थोडेसे फ्राय करू ना त्यावेळेस ते आतमध्येपर्यंत व्यवस्थितरित्या फ्राय होईल, इतके आपल्याला असे टोकदार ते करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी जे आहे मी सर्व याला थोडे थोडे खड्डे जे आहे पाडून घेत आहे. म्हणजे काय होईल, आतपर्यंत आपले जे आहेत ते व्यवस्थित भाजले जाईल. या ठिकाणी मी पॅन ठेवला तापायला, परत मी जे आहे 50 ग्रॅम तूप घेतलेलं आहे त्यामध्येच आणि त्यातलं अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त जे तूप आहे मी पॅनमध्ये घातलेलं आहे. हे बेसनाचे लाडू बनवताना आपल्याला खूप जास्त तूप लागणार नाही. मी सगळं प्रमाण जे आहे फक्त 100 ग्रॅम तुपाचं घेतलेलं आहे आणि त्यातूनसुद्धा आपलं जे तूप आहे 2 ते 3 चमचे शिल्लक राहणार आहे. त्यानंतर तूप या ठिकाणी जे गरम झालेलं आहे आणि त्या ज्या आपल्या पिठाच्या मी चकत्या बनवून घेतलेल्या आहे किंवा छोट्या छोट्या ज्या पुऱ्या बनवून घेतलेल्या आहे हाताने त्या तुपामध्ये घालून घेतल्या, पॅनमध्ये घालून घेतल्या आणि अशा पद्धतीने जे आहे आपल्याला त्याला थोडंसं तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. आता तुम्ही पाहू शकता इतके तूप म्हणजे खूपच असं तूप घातलेलं नाही आहे किंवा खूप असं काही कुटाणा नाही आहे तळण्याचा, इतकंसं तूप घातले आणि त्यामध्ये सर्व जे आहेत आपल्या पुऱ्या तळून होणार आहेत, आपल्याला एक्स्ट्रासुद्धा तुपाची गरज लागणार नाही आहे. तर या पद्धतीने जे आहे उलटपलट करून जे आहे मी तळून घेत आहे. सोनेरी तांबूस रंग आला की आपण त्याला काढून घेऊया.
तर या ठिकाणी बघा तुम्ही, छान असा सोनेरी तांबूस कलर आलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. तर काढताना काय करायचं, व्यवस्थित निथळून आपल्याला जे आहेत आपल्या पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी जे आहेत व्यवस्थित मी पुऱ्या ज्या आहेत काढून घेतलेल्या आहेत आणि एका मागोमाग जे आहेत आपण सर्व पुऱ्या ज्या आहेत तळून घेणार आहोत. आता या लाडवासाठी ना आपल्याला पाक करायची गरज आहे ना कुठली चाचणी करायची गरज आहे, काहीच नाही करायचं आहे. सोप्या पद्धतीने दाणेदार लाडू घरच्या घरी तयार होतात आणि एकदम कमी वेळात तयार होतात. ह्याच्यापेक्षा जास्त काय असेल तुम्हीच सांगा. तर या पद्धतीने जे आहेत मी सर्व चकत्या त्यामध्ये घालून घेतलेलं आहे.
काही लाडू बाप्पा.
थोडंसं तूप परत त्यातलं जे शिल्लक राहिलेलं होतं ते सुद्धा घालून घेतलं आवश्यकतेनुसार, कारण जे तूप जरी आपलं पुऱ्या तळून जरी तूप शिल्लक राहिलं तरी आपल्याला त्याचा तुपाचा वापर आपण पुढे करणार आहोत. तर या पद्धतीने सर्व पुऱ्या ज्या आहेत लाटून तळून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी 10 ते 12 बदाम, 8 ते 10 काजू आणि 2 ते 3 चमचे मगजबीज जे आहेत ते घेतलेले आहेत. काजूचे आणि बदामचे तुकडे करून घेतलेले आहेत. मगजबीज जे आहेत अख्खे घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण तुपामध्ये थोडेसे रोस्ट करायचे आहेत. त्याने काय होईल, असं जरी जास्त दिवस लाडू राहिले तरीसुद्धा त्याला वास येणार नाही किंवा जे आपले ड्रायफ्रूट आहेत ते खवट होणार नाही, त्यामुळं थोडेसे रोस्ट करून घेतले. तर या ठिकाणी बघा सर्व चकत्या ज्या आहेत तळून झालेल्या आहेत आणि तुम्ही हात लावला तर त्या हातच लावला की त्या तुटत आहेत. तर या पद्धतीने अशा खरपूस आपल्या चकत्या ज्या आहेत त्या तळून झालेल्या आहेत. त्याचे छोटे छोटे मी तुकडे करून घेत आहे. आता हे तुकडे कधी करायचे, पूर्ण चकत्या जेव्हा थंड होतील तेव्हा याचे छोटे छोटे तुकडे आपण बनवून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने जे आहे मी छोटे छोटे सर्व तुकडे जे आहेत बनवून घेत आहे, करून घेत आहे. तर हे जे तुकडे करून झालेले आहेत त्यानंतर मी इथे मोठा मिक्सरचा जार घेतलेला आहे, मीडियम साईजचा मोठा. तर त्यामध्ये ते सर्व तुकडे जे आहेत घालून घ्यायचे आहेत आणि आता आपल्याला त्याला बारीक करायचं आहे. बारीक करण्याची सुद्धा एक पद्धत आहे, आपल्याला प्लस मोडवर बारीक करायचं आहे. थोडं चालू करा, बंद करा, परत थोडं चालू करा, परत बंद करा. या पद्धतीने आपल्याला एक दाणेदार अशी पावडर बनवून घ्यायची आहे. खूप पीठ अजिबात करायचं नाही आहे, नाहीतर काय होईल, आपले जे लाडू आहेत व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे आपल्याला थोडं चालू बंद चालू बंद करून असा दाणेदार जे आहे पावडर बनवून घ्यायचं आहे. तर ह्याचा कलर आता थोडा तुम्हाला लाईट दिसत असेल, पण जेव्हा आपण लाडू वळायला घेऊ तर ह्याचा कलर जे आहे व्यवस्थित बॅलन्स होणार आहे. आता ज्या वाटीने मी रवा आणि बेसन पीठ घेतलं त्याच वाटीने मी गच्च भरून पिठी साखर घेतलेली आहे. तुम्ही हवं तर गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर जे ड्रायफ्रूट आपण तळलेले होते ते त्यामध्ये घालून घेतले. त्यानंतर 1 चमचा जी विलायची पावडर आहे, मी विलायची पावडर न घेता थोडेसे ठेचलेले विलायचे दाणे घेतलेले आहेत ते घातले. आता आपण व्यवस्थित त्याला अगोदर मिक्स करून घेऊया.
जेणेकरून साखर जी आहे व्यवस्थित सगळीकडे मिक्स होईल, ड्रायफ्रूट मिक्स होतील. आणि आपण जे आपलं शिल्लक राहिलेलं तूप होतं, जे आपण चकत्या तळून जे शिल्लक राहिलेलं तूप होतं ते त्यामध्ये घालून घेतलेलं आहे या पद्धतीने आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स केलं. तुम्ही हवं तर तूप तुम्हाला कमी वाटलं तर 1-2 चमचे तूप त्यामध्ये तुम्ही गरम करून घालू शकता. जर तुम्हाला वाटलं की लाडू वळले जात नाही आहे तर 1-2 चमचे तूप त्यामध्ये गरम करून घाला तर लाडू सहज वळले जातील. तर या पद्धतीने जे आहे मी लाडू वळून घेत आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम इझी पद्धतीने आणि एकाच हाताने लाडू वळले जात आहेत. तर बघू शकता एकदम दाणेदार असा लाडू आणि कलरसुद्धा व्यवस्थित बाइंडिंग झालेला आहे. त्यामुळं असं काही नाही की एकदम व्हाईट लाडू आहेत. एकदम सोप्या पद्धतीने आणि भरपूर दिवस टिकणारे हे लाडू आहेत आपले. लगेच खराब होणार नाही किंवा काहीच नाही. 1 महिना ते 1.5 महिना सहज लाडू टिकतील इतके हे व्यवस्थित लाडू झालेले आहे. फक्त मेजरमेंटचं थोडं लक्ष द्या. वाटीने मेजरमेंट घेतलं तर वाटीने घ्या, कपाने घेतलं तर कपाने घ्या किंवा वजनाने घेतलं तर वजनाने घ्या. याप्रमाणे जर तुम्ही मेजरमेंट घेतलं तर लाडू जे आहे एकदम उत्तम होणार आहेत. तर तुम्हाला माझ्या लाडूची, बेसन लाडूची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि चला मग पटापट लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करून घ्या अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी.